नमस्कार, मी धनराज गजाननराव येलमुलवार, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण एक अंकी संख्येची बेरीज नाणी व नोटांच्या साहाय्याने कशी करायची ते बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी अंक लिहून घेत आहे. तीन अधिक पाच म्हणजेच तीन मध्ये आपल्याला पाच मिळवायचे आहेत, म्हणजे तीन आणि पाचची बेरीज करायची आहे. बेरीज करणे म्हणजेच मिळवणे, एकत्र करणे, गोळा करणे हे आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचे आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. तीनच्या ठिकाणी मी तीन नाण्यांचा वापर करणार आहे आणि पाचच्या ठिकाणी मी पाच नाण्यांचा वापर करणार आहे. चला तर आपण आता हे मिळवून घेऊया. आपल्याकडे आहेत तीन नाणी आणि पाच नाणी. हे जर एकत्र केले, गोळा केले तर असं आपल्याला लक्षात येईल की हे मिळून होतात आठ, म्हणजे एकूण आठ नाणी झालेली आहेत, म्हणजे आठ रुपये झालेले आहेत. चला तर आपण ते त्यांच्या स्थानावर ठेवून घेऊया. म्हणजेच तीन अधिक पाच रुपये म्हणजे आठ रुपये. अशा पद्धतीने आपण नाण्यांचा वापर करून ही बेरीज करू शकतो. चला तर पुन्हा एक उदाहरण आपण बघूया. आठ अधिक चार म्हणजे आठ मध्ये आपल्याला चार मिळवायचे आहे. याचे सुद्धा मी नाण्यांचा वापर करणार आहे. आठ म्हणजे आठ रुपयांची मी आठ नाणी घेत आहे. चार म्हणजे चार नाण्यांचा वापर मी इथे करणार आहे. चला तर आपण आता मिळवून घेऊया. आठ नाणी आणि चार नाणी हे एकत्र केले, गोळा केले तर हे एकूण होतात बारा, म्हणजे एकूण बारा नाणी तयार झालेली आहेत, म्हणजे बारा रुपये झालेले आहेत. आता बारा रुपये म्हणजेच त्याच्यामध्ये एक दशक आहे, म्हणजे एक दशक म्हणजेच दहा रुपयाची एक नोट आणि दोन एकक म्हणजे दोन नाणी. अशा रीतीने बारा रुपये म्हणजे एक दशक आणि दोन रुपये. चला तर आपण हे त्यांच्या स्थानावर ठेवून घेऊया. एककाच्या घरामध्ये मी दोन नाणी ठेवत आहे म्हणजे दोन रुपये आणि दशकाच्या घरामध्ये एक दहाची नोट म्हणजे एक दशक. अशा रीतीने आठ रुपये व चार रुपये यांची जर बेरीज केली आपण तर एकूण एक दशक दोन रुपये म्हणजे बारा रुपये होतात. तर अशा रीतीने आपण नाणी व नोटांचा वापर करून ही एक अंकी संख्येची बेरीज करू शकतो. दोन अंकी संख्येची बिन हातच्याची बेरीज नाणी व नोटांचा वापर करून कशा पद्धतीने करायची ते बघणार आहोत. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे संख्या लिहून घेत आहे. सर्वप्रथम मी घेत आहे पस्तीस, पस्तीस अधिक बारा म्हणजेच पस्तीस मध्ये आपल्याला बारा मिळवायचे आहे. चला तर मी आता इथे नाणी व नोटांचा वापर करत आहे. माझ्याकडे तीन दशक आहे म्हणून मी दशकाच्या ठिकाणी तीन नोटांचा वापर करत आहे व पाच एकक आहे म्हणून पाच नाण्यांचा वापर करत आहे. खाली माझ्याकडे बारा आहेत म्हणून मी एकच्या ठिकाणी एक दशक म्हणजेच दहाच्या नोटेचा वापर करत आहे आणि एककाच्या ठिकाणी दोन नाण्यांचा वापर करत आहे. चला तर मी आता सुरुवात करत आहे. सर्वप्रथम आपण एक एकक एकत्र करून घेऊया, मिळवून घेऊया. माझ्याकडे पाच एकक आहे आणि दोन एकक आहेत. हे जर मिळवले तर एकूण सात एकक होतात. चला तर आता आपण एककाच्या घरामध्ये हे एकक ठेवून घेऊया आणि संख्याही ठेवून घेऊया. तर सात एकक झालेले आहे. आता आपण दशक मिळवणार आहोत, दशकाची बेरीज करणार आहोत. तर माझ्याकडे तीन दशक आहे व एक दशक आहे. हे जर आपण मिळवले तर एकूण चार दशक होतात म्हणजे चाळीस रुपये. चला तर आपण दशकाच्या ठिकाणी आपण हे ठेवून घेऊया. तर दशकाच्या ठिकाणी आता आपण चार लिहिले आहे म्हणजेच पस्तीस अधिक बारा हे जर मिळवले तर एकूण होतात सत्तेचाळीस म्हणजे सत्तेचाळीस रुपये, म्हणजे चार दशक आणि सात एकक. अशा रीतीने आपण नाणी व नोटांचा वापर करून ही दोन अंकी संख्येची बिन हातच्याची बेरीज करू शकतो. धन्यवाद.